22 टन डाळिंब शेतातूनच गेले चोरीला, नेकनूर पोलिसांकडून तक्रार घेण्यास टाळाटाळ. बीड तालुक्यातील चौसाळा येथील शेतकरी सयाजी शिंदे यांच्या धुळे सोलापूर महामार्गालगतच्या डाळिंब बागेतून अंदाजे 22 ते 23 टन डाळिंब रात्रीतून चोरी गेल्याचा प्रकार 10 दिवसांपूर्वी उघडकीस आला. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी शेतकऱ्यांनी नेकनूर पोलिसांकडे वारंवार विनवणी करत अनेक वेळा चकरा मारल्या. मात्र नेकनूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांनी आपण एवढ्या मोठ्या चोरीची नोंद घेऊ शकत नाही असे सांगितले, तर तुम्हाला काय करायचे ते करा अशी पोलिसांनी भाषा वापरल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. यानंतर शेतकऱ्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन तक्रार घेण्याची विनंती केली. पोलीस अधीक्षकांनी गुन्हा दाखल करण्याचे फोनवरून आदेश दिले, तरीसुद्धा 4 दिवसांपासून गुन्हा दाखल करून घेतलेला नाही. गुन्हा दाखल करून न घेतल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलनाला बसणार असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. तर 10 ते 12 टनापर्यंतची योग्य तक्रार दिल्यास आम्ही गुन्हा नोंद करून तपास करू असं सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांनी बोलताना सांगितलं आहे.
माझा हे बायपासला 7 एकर डाळिंबाचा बाग आहे. दोन्ही दोन तुकड्यात 1600 झाड आहेत. पैकी गेल्या वर्षी मला ह्या बागेत 29 टन 640 किलो माल निघाला होता. यावेळेस 35 ते 36 टनाची अपेक्षा होती. मी बुधवारी सौदा दिला व्यापाऱ्याला आणि माझा शुक्रवारी ज्यावेळेस व्यापारी सकाळी बागेत तोडायला आले तर माझा गुरुवारीच माल चोरीला गेला. माझा 22 ते 23 टन माल चोरीला गेला आहे. मी त्यासाठी चौसाळा पोलीस चौकीला फिर्याद्यांसाठी गेलो. त्यांनी अर्ज लिहून घेतला. त्यांनी सही करा म्हणले फक्त. मी एक सही केली, मोरून करला. मग ती म्हणले साहेब नाहीत, आल्यावर तुमची फिर्याद दाखल करू. तर साहेब रविवारी सोमवारी सकाळी आले. मी त्यांच्याकडे इथे बी 3 दिवस चक्रा मारल्या चौकीला. नेकनूरला मी 10 वेळेस गेलो, चक्रा हाणल्या त्या 5-6 वेळेस जाऊन. ती फिर्याद घ्यायला तयार नव्हते. नॉमिनल फिर्याद घेतो म्हणले फक्त गोसा साहेब. नंतर मी SP साहेबाकडे गेलो. SP साहेबाकडे फिर्याद दिली. SP साहेबांनी माझ्या समोरून नेकनूर पोलीस स्टेशनला SP Gosai साहेबाला फोन लावला व त्यांनी सांगितलं की ह्यांची टनेजमध्ये तक्रार घ्या. मग मी पुन्हा नेकनूरला गेलो. नेकनूरला गेले असता गोसाई साहेबांनी मला सांगितलं, मी नॉमिनल तक्रार घेतो, 2-4 लाख रुपयाची पुढे मी तक्रार घेऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा म्हणले. हो, आता आम्ही असं ठरवलंय, आणखीन 2 दिवसांची वाट पाहायची नसता आम्ही कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसणार आहेत, ठिय्या आंदोलन सगळे शेतकरी भागातली, आणि गृहमंत्र्याला निवेदन देणार आहेत.